हस्ते पूजन या ठिकाणी केलं जात आहे. माजी कार्यकर्ते संदीपजी दुपारे साहेबांना मी श्रीफळ फोडण्याची विनंती करेन. तदनंतर सागरजी ठाकरे साहेबांना विनंती करेन श्रीफळ फोडण्याची.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पंचायत सरपंच साहेब त्यांच्या शुभ हस्ते, किशोरजी पवार साहेब त्यांच्या हस्ते श्रीफळ फोडला जातो.
आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज पूजन सर्वप्रथम होतंय. या ठिकाणी आपण जर स्पर्धेचा या पूर्ण क्रिकेट लीगचं नाव सुद्धा जर पाहिलं तर शिवसंघर्ष प्रतिष्ठान क्रिकेट प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचं हे पर्व. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करायची झाली तर गणेश वंदन आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये आणि या गणेश वंदन सुद्धा या ठिकाणी होतंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विनंती करेन संपादक MASHAL न्यूज नेटवर्कचे त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन या ठिकाणी केलं जाईल. त्यानंतर सौभाग्य अमोलजी पाटील साहेब उपसभापती तथा पंचायत समिती सदस्य अमोलजी पाटील साहेबांकडनं दीपप्रज्वलन होत आहे. त्यानंतर सौभाग्यवती भक्तीताई वलटे मॅडम यांनाही मी विनंती करेन की जिल्हा परिषद सदस्य पालघर भक्तीताई वलटे मॅडम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन. त्यानंतर मी आमच्या मान्यवर शेखरजी ठाकरे साहेबांना विनंती करेन, सागरजी ठाकरे साहेबांना विनंती करेन. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संदीपजी दुपारे साहेबांना विनंती करेन की त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होईल. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भाई वलटे साहेब त्यांनाही मी विनंती करेन की दीप प्रज्वलन करावं या ठिकाणी. त्यानंतर आमचे मान्यवर खुपरी ग्रामपंचायत सरपंच साहेब किशोरजी पवार साहेब यांनाही मी विनंती करेन की दीप प्रज्वलन या ठिकाणी करायचं आहे.
त्यानंतर भक्तीताई वलटे मॅडम यांना मी विनंती करेन की हार या ठिकाणी पुष्पहार जो प्रदान करायचा गणपती बाप्पांना. तदनंतर मी विनंती करेन
महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी हार घालण्याची मी विनंती करेन. शरदजी पाटील साहेब, संपादक MASHAL न्यूज नेटवर्क, शरदजी पाटील साहेबांना विनंती करतोय की या ठिकाणी तो हार प्रदान करायचा आहे. तसेच मी विनंती आता करतोय की पंचायत समिती पंचायत समिती वाडा चे उपसभापती तथा पंचायत समिती सदस्य अमोलजी पाटील साहेबांना विनंती करेन की या ठिकाणी श्रीफळ श्रीफळ फोडायचं आहे या ठिकाणी. मोरया. त्यानंतर मी विनंती करेन पूजन होईल या ठिकाणी. आता आपण पाहतोय शिवसंघर्ष प्रतिष्ठान क्रिकेट प्रीमियर लीग पर्व आठवं या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहतोय एक दिमागदार आयोजन आठव्या पर्वात आपण घेऊन पोहोचलोय. त्या स्पर्धा जसजशा त्या ठिकाणी लाईनअप होतील त्या ठिकाणी टीम बिरसा ब्रिगेड आणि एम डी वॉरियर्स दोन्ही टीम हॅलो एम डी वॉरियर्स असतील गणेशजी साने दोन्ही कर्णधार या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते टॉस देखील होतो. मान्यवर उपस्थित राहिले. शिवसंघर्ष प्रतिष्ठान क्रिकेट प्रीमियर लीग पर्व आठला मिळतीये, ओळख होतीये. सर्व मान्यवर खेळाडूंची ओळख करून घेत आहेत. साहेब असतील, तसेच पाटील असतील. जी टीम पाहतोय एम डी वॉरियर्स, या दोन टीम मधला आपला मुकाबला आपल्या भेटीला येईल. इथून पुढे काही मात्र एक चांगला आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. त्यानंतर ओळख झाली आहे सर्व मान्यवरांची, खेळाडूंची.
मुराद आनंद देतात. क्रिकेटवर प्रेम आहे शरद पाटील साहेबांचं सुद्धा. रोज सकाळची प्रॅक्टिस आहे.
पाटील साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सुशांतजी पाटील असतील आणि मनोजजी चौधरी यांना मी मुख्य मंचावर विनंती करेन की या ठिकाणी अमोल पाटील साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सागरजी ठाकरे साहेबांचा या ठिकाणी सन्मान मुख्य मंचावरनं करायचा आहे. संदीपजी दुपारे साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. वैभवजी जोगमार्गे व शेखरजी पवार साहेब सरपंच साहेब त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान मुख्य मंचावरनं केला जाईल. साहेबांचं या ठिकाणी स्वागत केले जाते. दिनेशजी जाधव व प्रशांतजी गोतारणे आमचे कमिटी मेंबर त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शरद पाटील साहेबांचा या.